नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. विनोबांना भेटायला मला निश्चितच आवडेल, पण सध्या मुळीच वेळ नाही. पाठशाळा, शिबिरं, विद्यापीठं, भक्तिफेरी, खूप काम आहे. आणि एकदम ते म्हणाले की विनोबांच्या पत्रावरून मला एक गोष्ट लक्षात आली आहे की मुन्शींच्या भेटीचा वृत्तांत विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. कसला वृत्तांत? अगं मागची गोष्ट आहे. मला असं वाटतं त्यावेळी आपलं नुकतंच लग्न झालं होतं. मी एकटाच होतो तेव्हा मुंबईत. असेल तसं, पण ती गोष्ट तर सांगाल. एकोणीसशे चव्वेचाळीस सालची गोष्ट. भारती विद्याभवनचे के एन मुन्शी केंद्रात मंत्री झाले होते. त्यामुळे त्यांना विद्याभवनकडे नीट लक्ष पुरवता येणार नव्हतं. म्हणून विद्याभवनचा कारभार कुणा समर्थ व्यक्तीच्या ताब्यात द्यावा असं त्यांना वाटलं. बिर्ला हे संस्थेचे एक विश्वस्त होते. याशिवाय मुन्शींच्या घरातली मंडळी विश्वस्त होती. काही संस्कृत पंडित होते. भारती विद्याभवनने पुष्कळ माया जमवली होती. जगजीवनभाई नावाच्या धनिकानं त्या संस्थेला भरपूर पैसाही पुरवला होता. पांडुरंग शास्त्रींचे स्नेही सोनावाला यांनीही बराच पैसा ओतला होता. हे सोनावाला पांडुरंग शास्त्रींच्या नावानं त्यावेळी बुलियन मार्केटमध्ये पैसा लावणार होते. एक लाख रुपये पांडुरंग शास्त्रींना देणार होते. तो प्रस्ताव शास्त्रींनी स्वीकारला नव्हता. मुन्शींना या गोष्टीची कल्पना नव्हती. सर्व विश्वस्तांच्या संमतीनं पांडुरंग शास्त्रींवर भारती विद्याभवनचा कारभार सोपवावा असं त्यांनी ठरवलं. त्यानुसार त्यांनी शास्त्रींना बोलावणं धाडलं. शास्त्रींनी भेटीला जाण्याचं साफ नाकारलं. मला वेळ नाही असा उलट निरोप पाठवला. ते कळल्यावर धनिक जगजीवनभाई मुन्शींना म्हणाले, भलताच उर्मट माणूस दिसतोय. ही गोष्ट मुन्शींनी फारशी मनावर घेतली नाही. त्यांनी पुन्हा शास्त्रींना निरोप पाठवला. तो निरोप घेऊन मुन्शींचा माणूस शास्त्रींना भेटायला नवलकर बिल्डिंगमध्ये आला. माणसाला शास्त्री म्हणाले, मला खरोखरच वेळ नाही. निरोप्या नम्रपणे म्हणाला, आपल्याला मुन्शींनी बोलवले. मग? नाही, ते एवढे मोठे. त्यावर शास्त्रींनी त्या गृहस्थाला ठणकावून सांगितलं, हे पहा, एक तर मी त्यांचा मित्र नाही वा आश्रित नाही, मग मी का म्हणून भेटीला यावं? मला भेटायला या असं त्यांनी का म्हणावं? त्यावेळी शास्त्रींचं वय अवघं चोवीस वर्षाचं होतं. अंगात तारुण्यसुलभ कणखरपणा आणि करारीपणा बांधला होता. सभोवतालचं भौतिकतेच्या मागे लागलेलं नकली जग पाहून चीडही निर्माण झाली होती. समाजात बदल घडवून आणण्यासाठी आपण स्वतः कंबर कसली पाहिजे याची त्यांना जाणीव होती. वेळ काळ परत्वे गरजेपोटी येणारी लाचारी त्यांना कधी शिवलीच नव्हती. ज्ञानानं कमालीचं तेज अंगी होतं. दिवसेंदिवस तेजस्विता अधिकाधिक वाढीला लागली होती. आणि नेमकं त्याच वेळी नोकरीचं बोलावणं आलं होतं. मग ते त्या गृहस्थाला म्हणाले, कारण नसताना मी कुणाकडेही आपणहून जाणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. मुन्शींच्या कानावर तो प्रकार घातला. मुन्शींना त्यावेळी राग येईल असं त्या गृहस्थाला वाटलं, पण प्रत्यक्षात त्यांना शास्त्रींच्या तेजस्वितेचं कौतुक वाटलं.
ते त्या गृहस्थाला म्हणाले, खरं म्हटलं तर गरज आपल्याला आहे, पांडुरंग शास्त्रींना नाही, पण भेट तर व्हायला हवी. तुम्ही पुन्हा जाऊन त्यांना विनंती करा. पुन्हा निरोप या शास्त्रींकडे आला. तेव्हा पांडुरंग शास्त्री त्याला म्हणाले, हे पहा, मला मुळीच गरज नाही. मी स्वतःहून त्यांना भेटायला का यावं? त्यांना जर भेटायचं असेल तर त्यांनी त्यांच्या घरातून बाहेर पडावं. क्षणभर विचार करून ते म्हणाले, मुन्शींना जर मला भेटायचं असेल तर दुसरीकडे कुठेतरी मी त्यांना भेटायला तयार आहे. दोघांना सोयीच्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, म्हणजे मी स्वतःहून मुन्शींच्या दारात गेल्यासारखं होणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. मुन्शींना पांडुरंग शास्त्रींची ती अट मान्य करावीच लागली. दोघांची दुसऱ्या ठिकाणी भेट झाली. त्या भेटीतही पांडुरंग शास्त्रींनी आपल्या तेजस्वितेची चुणूक दाखवली. मुन्शी पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, तुम्ही आमच्या विद्याभवनचा कार्यभार सांभाळावा अशी माझी इच्छा आहे. महिन्याला तुम्हाला आम्ही एकशे पन्नास रुपये देऊ, पण मला वेळ नाही. अहो, रोज यायला जमत नसेल तर आठवड्याला येत जा. तुम्ही फक्त रिसर्चकडे लक्ष द्या. अन्य मुन्शीजी, माझ्या आजोबांनी मला शिकवलंय कुणाचाही नोकर होऊ नकोस म्हणून. आजपर्यंत मी माझ्या आजोबांचा उपदेश तंतोतंत पाळत आलोय. माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी मला खरा ब्राह्मण म्हणून घडवलाय. ब्राह्मणाची खरी कर्तव्य मला चांगलीच ज्ञात आहे. भिक्षुकी करणारा ब्राह्मण मी नाही. भागवत कथा सांगून उपजीविका करणारा ब्राह्मण मी नाही. तर मी जुन्या काळचा ब्राह्मण आहे. अहो, पण मी पण ब्राह्मण आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करतो. मुन्शींच्या बोलण्यावर शास्त्री चटकन तडफदारपणे म्हणाले, मुन्शीजी, आपण ब्रिटिश ब्राह्मण आहात. त्यांच्या बोलण्याने मुन्शी अक्षरशः गारद झाले होते. पांडुरंग शास्त्रींच्या या आक्षेपाला मुन्शींकडे कोणतंही समर्पक उत्तर नव्हतं. ती भेट तिथे संपली. ही हकीकत सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, मुन्शींचा हा प्रसंग विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. त्या पत्रातली त्यांची भाषाच सांगतीये. निर्मलाताईंनी विचारलं, मग विनोबांकडे कधी जाणार तुम्ही? सध्या तरी मुळीच वेळ नाही. वेळ मिळाला की जाईन. पांडुरंग शास्त्रींना केव्हा वेळ मिळणार होता कोणास ठाऊक, पण विनोबा मात्र आपले प्रयत्न सोडणार नव्हते. पांडुरंग शास्त्री मोठ्या आनंदानं एकदा घरी परतले. आल्याबरोबर जवळपास ओरडूनच, निर्मला, शाळेचं काम झालं खरं की काय? त्या कोलंबो स्कूलमध्ये प्रवेश मिळाला ना? हो, ख्रिश्चन फादरांमुळे काम झालं. ते कसं काय? मग शास्त्रींनी सांगितलं, कोलंबो स्कूल ही विल्सन हायस्कूलची शाखा. त्या शाळेत प्रथम जयश्रीला प्रथम प्रवेश मिळत नव्हता. तिचं वय थोडं कमी पडत होतं. ही गोष्ट संस्थेच्या प्रमुखाला समजली. संस्थेचे प्रमुख ख्रिश्चन फादर होते. ते विनोदानं आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, कुणाला प्रवेश नाकारला जातो याचं भान आहे का? त्या मुलीला प्रवेश दिला नाही तर तिचे वडील आपल्या शाळेसमोर दुसरी शाळा उभारतील. संस्थेच्या प्रमुखांचा तो आदेश होता. जयश्रीला तात्काळ शाळे शाळेत प्रवेश मिळाला. हे ऐकून निर्मलाताईंनाही बरं वाटलं. त्यांनी विचारलं, माध्यम कुठलं घेतलं? सध्या इंग्रजी माध्यम घेतलंय, पुढे बघू. एवढं बोलून शास्त्री अंगातील सदरा काढू लागले. तेवढ्यात फोन वाजला.
हॅलो, मी मेयर बोलतोय, गणपती शंकर देसाई. हां हां बोला, काय काम काढलं? तुम्हाला भेटायला येतोय. केव्हा? आत्ता? आत्ता? हो, आहात ना घरी? महत्त्वाचं बोलायचं आहे. कुठून बोलता आहात? तुमच्या घराजवळूनच. मी येतो लगेच. शास्त्रींनी फोन खाली ठेवला. तेवढ्यात निर्मलाताई म्हणाल्या, काय हो, कपडे बदलून घेताय ना? वाढते लगेच. नको अगं, मेयर येत आहेत, सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष. बरं, ते आले की वाढते. तेवढ्यात गणपती शंकर देसाई वर येऊन पोहोचले. निर्मलाताईंनी त्यांना पाणी दिलं आणि म्हणाल्या, जेवण वाढते लगेच. अहो, मी जेवून आलो आहे. जेवायला नाही का यायचं? आम्ही जुन्या वळणाचे आहोत म्हटलं. बाराला कुणी पाहुणा आला तर आम्ही सरळ पाटावर बसवतो. देसाई हसून म्हणाले, येईन पुढच्या वेळेला बाराच्या ठोक्यालाच. आणि न जेवता दोघेही हसले. थोडं गंभीर होऊन देसाई म्हणाले, विनोबांचं तुम्हाला पत्र आलं होतं ना? हो. मग तुम्ही गेला नाहीत भेटायला? देसाई पांडुरंग शास्त्रींपेक्षा वयानं वडील होते. वडीलकीच्या नात्यानं मोठ्या आपुलकीनं म्हणाले, शास्त्रीजी, विनोबांनी भेटायला बोलवलंय हे ध्यानात घ्या. विनोबा एवढी आवर्जून कुणाची भेट घेत नाही, इच्छाही प्रदर्शित करीत नाही. तुमच्यासाठी ते पदयात्राही थांबवायला तयार आहे. ही मोठी घटना आहे, अद्भुत आहे. देशाचा प्रधानमंत्री जरी त्यांना भेटायला आला तरी ते पदयात्रा थांबवीत नाहीत. तुम्ही लगेच त्यांच्या भेटीला चला, आम्ही तुम्हाला न्यायची सारी व्यवस्था करतो. पांडुरंग शास्त्री शांतपणे म्हणाले, सध्या माझं पाठशाळेचं सत्र सुरू आहे. काही झालं तरी मी पाठशाळा चुकवीत नाही. विनोबाजींना एवढंच कळवा की मार्च एप्रिलमध्ये सुट्टी असेल तेव्हा अवश्य भेटायला येईन. पाठशाळा सोडून यायला मला जमणार नाही. त्यांच्या बोलण्यानं देसाई चकित झाले. थोड्या चढ्या आवाजात म्हणाले, अहो, पाठशाळा पाठशाळा काय करता? विनोबा तुम्हाला निमंत्रण देत आहेत. पांडुरंग शास्त्रींच्या विचारात त्यांच्या बोलण्यामुळे जराही बदल होणार नव्हता. मेयर देसाईंना ती गोष्ट समजून चुकली होती. शास्त्रींचं मन वळवण्यात ते अपयशी ठरले. थोड्याच वेळात पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेऊन ते निघून गेले. सारा वृत्तांत विनोबांना कळवणार होते. अर्थात एखादी ठरलेली गोष्ट अर्धवट सोडतील तर ते विनोबा कसले. मोटार मैत्री आश्रमाकडे निघाली होती. एव्हाना उन्हं उतरली होती. सभोवतालच्या पठारावर संध्याकालीन कोवळी उन्हं पसरली होती. त्यामुळे परिसराला सुवर्णाचा मुलामा चढला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्याने वातावरणात उबदारपणा होता, परंतु वारं असल्याने तो उबदारपणा सुखद वाटत होता. मोटारीच्या खिडकीतून पांडुरंग शास्त्रींच्या अंगावर वाऱ्याचा झोत येत होता. गाडीबरोबर वारंही पळत होतं. त्यांच्या शेजारी बसलेल्या सर्वोदय कार्यकर्त्यानं नम्रतेनं विचारलं, काच लावून घेऊ का? हलकेच हसून म्हणाले, नको, जरा बिहारचं वारं खाऊ दे की. तो कार्यकर्ता मर्यादेनं हसला. पांडुरंग शास्त्रींनी त्याला विचारलं, विनोबाजी या आश्रमात येऊन किती दिवस झाले? दोनच दिवस. आपण येणार म्हणून इथला मुक्काम वाढवलाय, अन्यथा ते कुठे थांबत नाहीत. सतत पदयात्रा चालू असते. माझं भाग्यच म्हणायचं. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री खिडकीतून बाहेर बाहेर बघायला लागले.
त्यांना विनोबांची झालेली पूर्वीची भेट आठवली. त्या भेटीनंतर विनोबांनी पांडुरंग शास्त्रींना एक पत्र पाठवून भेटायला येण्याची विनंती केलेली. पांडुरंग शास्त्रींनी नकार कळवल्यावर गणपती शंकर देसाई येऊन गेले होते. पांडुरंग शास्त्रींनी त्यावेळीही आपली असमर्थता व्यक्त केली होती. त्यानंतर विनोबाजींच्या सेक्रेटरी कुसुम देशपांडे यांच्याकडून भेटीसंबंधी पत्र आलं. त्या पत्रात त्यांनी लिहिलं होतं, आम्ही मैत्री आश्रमात आहोत, आपण आलात तर खूप आनंद वाटेल. त्या पत्राला शास्त्रींनी उत्तर लिहिलं, सध्या मला येणं शक्य नाही, पण त्या बाजूला कामानिमित्त आलो तर आपल्याला अवश्य भेटायला येईल. एकोणीसशे पासष्ट सालच्या मार्च महिन्यात तो योग जुळून आला. कामानिमित्त शास्त्री कलकत्त्याला गेले होते. तिथून विमानानं बिहारमध्ये विनोबाजींना भेटण्यासाठी आले. विनोबांनीही आपली पदयात्रा थांबवली होती. ते पुन्हा मैत्री आश्रमात येऊन दाखल झाले. विमानतळावर शास्त्रींचं हार्दिक स्वागत झालं. तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह कित्येक बडी मंडळी त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर हजर होती. आता मोटारीनं पांडुरंग शास्त्री नॉर्थ लखीमपूरच्या विनोबाजींच्या आश्रमाकडे जायला निघाले. जेव्हा विनोबाजींच्या आश्रमात मंडळी येऊन पोचली तो दिवस मावळला होता. आश्रमातले दिवे लागले होते. वातावरणाला पावित्र्य आलं होतं. पाटलीपुत्र नगरातील आचार्य चाणक्यांच्या आश्रमात आपण आलो आहोत असं क्षणभर पांडुरंग शास्त्रींना वाटून गेलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.